गेल्या 3-4 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे ब्रह्मपुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची पिके पूर्णपणे नष्ट झालेली आहेत. धान, कापूस, सोयाबीन, मिरची आणि मका यांसारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. मोठ्या आशेने कर्ज घेऊन शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना आता कर्जफेडीची चिंता सतावू लागली. या पार्श्वभूमीवर शेतकरी नेते विनोद जोगडे यांनी बरडकिन्नी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे. जोगडे यांनी शेतकऱ्यांना घेऊन उपविभागीय कार्यालयात जाऊन अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून तात्काळ भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा करणारे निवेदन माननीय मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री Maharashtra शासन यांच्याकडे तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांच्या मार्फत दिलेले आहे. यावेळी तुळशीदास काटलाम, विजय उरकुडे, महेंद्र राऊत, सुनीता मेश्राम, गजानन बोंगुरवार, एकनाथ भरडकर, हरी ठाकरे, नलिनी भरडकर, रेवता ठाकरे, शीला भरडकर, भाऊराव ठाकरे आदी शेतकरी उपस्थित होते. Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.